दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे.
सरपंच मरण पावला, पण गाव शांत झालं नाही. त्या दिवशी गावात कोणी रडलं नव्हतं. सरपंच मेला होता हे सगळ्यांना माहीत होतं, तरीही शोक नव्हता. फक्त एक विचित्र शांतता होती, जी गावात कधीच नव्हती. संध्याकाळी वाऱ्याचीही हालचाल थांबली होती. वडाच्या पानांनी सुद्धा हालचाल केली नाही. जणू कोणीतरी सगळ्यांना सांगितलं होतं, आज काहीही हालचाल करू नये. स्मशानातून धूर निघत होता. लाकडाचा वास हवेत पसरला होता. सरपंचाचं शरीर जळत होतं, पण आगीचा आवाज नव्हता. लोक एकमेकांकडे पाहत होते. बोलायला शब्द नव्हते, कारण प्रत्येकाच्या डोळ्यात एकच विचार होता, हा खरंच मेलाय का? सरपंचाचं नाव गावात भीतीसारखं होतं. तो जिवंत असताना लोक झोपेतून उठायचे आणि तो मेल्यावर गावाला झोपच येईना. गावात नियम होता, 9 नंतर पंचायत कार्यालय बंद. पण त्या रात्री पंचायतच्या दारातून पिवळसर प्रकाश बाहेर येत होता. कोणीही आत गेलं नाही. सगळे पाहत राहिले. गणपतराव, गावातला सगळ्यात जुना माणूस, हळू आवाजात म्हणाला, दिवा कोणी लावला? कोणीच उत्तर दिलं नाही. दार उघडच होतं. आतून आवाज आला, जणू कोणीतरी वही पलटत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पंचायतची वही उघडली गेली. कालची तारीख होती आणि खाली नाव लिहिलेलं होतं, 1, 2, 5, 7 अशी. सगळी नावं त्याच लोकांची होती जे सरपंचाच्या मृत्यूसाठी तिथे उभे होते. नावांपुढे एकच अक्षर, हजर. ते पाहून कोणीही काही बोललं नाही,
कारण सरपंच जिवंत असताना तो ग्रामसभा सुरू करण्याआधी हेच शब्द वापरायचा, सगळे हजर आहेत ना? त्याच रात्री पहिला आवाज ऐकू आला, पांडुरंग पाटलाच्या घराजवळ. दार नाही, खिडकी नाही, आवाज भिंतीतून येत होता. पांडुरंगाने पाय जमिनीवर टेकवले. उठायचा प्रयत्न केला, पण पाय हलत नव्हते. आणि तेव्हाच आवाज आला, उशीर झालाय.
तो आवाज ओरडणारा नव्हता, खूप शांत होता. पण तो आवाज ऐकून पांडुरंगाच्या शरीरातून घाम फुटला, कारण तो आवाज त्याने हजारो वेळा ऐकला होता. तो आवाज सरपंचाचाच होता. पांडुरंग सकाळी घरातच होता, जिवंत.
पण तो बोलत नव्हता. त्याच्या मानगुटीत नखांचे ठसे होते, पण कोणी त्याला हात लावलेला नव्हता. पंचायतच्या वहीत नवं नाव वाढलेलं होतं. पांडुरंग पाटील हजर. तो गेलेला नाही, तो शांत बसलेला नाही, तो परत आला आहे आणि यावेळी तो सरपंच आहे. पांडुरंग पाटील त्या सकाळी बोलला नाही, बोलायचा प्रयत्न केला नाही असं नाही, त्याच्या तोंडातून शब्दच बाहेर येत नव्हते. डोळे उघडे होते, श्वास चालू होता, पण जीभ जणू कोणीतरी आतून घट्ट धरून ठेवली होती. गावात बातमी पसरली, हळू नाही, आवाज न करता. लोक एकमेकांना भेटत होते, पण तो शब्द कोणी उच्चारत नव्हता. सरपंच. 9 वाजण्याच्या आधीच गाव बंद झालं. कोंबड्यांनी आरवलं नाही आणि नेमकं 9 वाजले. पंचायतची घंटा. ती घंटा वर्षांपासून वाजलेली नव्हती. तिचा दोर तुटलेला होता, तिच्यावर जाळं लागलेलं होतं, पण ती वाजली. ती एकदा वाजली आणि मग 3 वेळा. तो इशारा होता जो जिवंत असताना फक्त एकच माणूस वापरायचा. सरपंच. कोणीही कोणाला विचारलं नाही, चलायचं का? पण लोक चालत होते, एक एक करून. बायका नाही, मुलं नाही, फक्त ते पुरुष जे त्या दिवशी स्मशानात उभे होते. पंचायत कार्यालयाच्या समोर वडाचं झाड उभं होतं. त्याखाली दिवा नव्हता, तरीही सगळ्यांना सगळं स्पष्ट दिसत होतं. पंचायतच्या आत खुर्च्या मांडलेल्या होत्या. 6 खुर्च्या, मध्ये एक मोठी. कोणीही त्यावेळी खुर्चीकडे पाहिलं नाही. सगळे आपापल्या खुर्च्यांवर बसले आणि तेव्हाच हळू आवाज आला. कोणीतरी वही उघडली. पेनाचा आवाज. कागदावर काहीतरी लिहिलं जात होतं, पण आत कोणीच दिसत नव्हतं. तो आवाज, सगळे हजर आहेत. ते वाक्य नव्हतं, तो आदेश होता. गणपतरावचा श्वास अडकला. देवदत्त पाटीलने पाणी गिळलं. कोणीच उत्तर दिलं नाही, पण वहीत एकामागोमाग एक नाव लिहिली जात होती. आणि नंतर तो आवाज पुन्हा आला, पांडुरंग नाही दिसत. क्षणभर शांतता. मग आवाज, तो बोलू शकत नाही, कारण आज त्याची पाळी नाही. 15 वर्षांपूर्वी. आवाज थांबला. जणू सगळ्यांना आठवायला वेळ देत होता. त्या विहिरीचं काय झालं?
कोणीही मान वर केली नाही. तेव्हा आवाज जवळ आला, खूप जवळ. मी विचारतोय. देवदत्त पाटील थरथरत उभा राहिला. ती कोसळली होती. क्षणभर शांतता. मग हलकं हसणं. खोटं, त्या एका शब्दाने खोलीतला दाब बदलला. हवा घट्ट झाली. कानात शिट्टी वाजायला लागली. ती विहीर भरली होती आणि मी सांगितलं होतं, झाकून टाका. देवदत्ताचा घसा कोरडा पडला. तिथे एक माणूस होता. तो आवाज एकदम जड झाला. नाव? देवदत्त पाटलाने ओठ हलवले. रामू. पेन थांबलं आणि मग लिहिलं गेलं, रामू जाधव. तो मेलाय, आवाज म्हणाला, आणि आजपर्यंत त्याची नोंद नाही. घंटा पुन्हा वाजली. एकदा. ही पहिली रात्र आहे, आवाज म्हणाला. पुढची उद्या. दार आपोआप उघडलं. लोक उठले. पाय बाहेर पडत होते. मग कोणी मागे वळून पाहिलं नाही, कारण सगळ्यांना माहीत होतं, आवाज त्यांच्या मागे उभा आहे. देवदत्त पाटील गावात नव्हता. घर उघडं होतं. पलंग नीट होता. पंचायत वहीत एक नवं नाव होतं, देवदत्त पाटील हजर. त्यावर ओळ ओढलेली होती आणि खाली एकच वाक्य, कबुली झाली. हा आत्मा मारायला आलेला नाही, तो हिशोब पूर्ण करायला आला आहे. देवदत्त पाटील दुसऱ्या दिवशी कोणालाच सापडला नाही. घर उघडं होतं. दाराला कुलूप नव्हतं. पलंगावर चादर नीट दुमडलेली होती. जणू तो निघून गेला नव्हता, तो काढून घेतला गेला होता. गावाच्या टोकाला जी जुनी विहीर आहे, आता ती मातीने भरलेली, वर काटेरी गवत. पण गावातला कुठलाही माणूस त्या जागेकडे पाहणं टाळायचा, कारण त्या जमिनीखाली फक्त दगड नव्हते, सत्य दडपलेलं होतं. 15 वर्षांपूर्वी गावाला पाणी हवं होतं. सरकारी निधी आला होता. नवा कूप खोदायचं ठरलं. रामू जाधव, गावातला एकमेव मजूर जो खोदकाम करायचा, तोच विहिरीत उतरला. दुपारी 3 वाजता विहीर कोसळली. खरं काय झालं होतं? विहीर कोसळली नव्हती, ती जाणीवपूर्वक भरली गेली होती.
कारण रामू वर आला असता तर त्याने काहीतरी पाहिलं ते सांगितलं असतं. विहिरीच्या तळाशी जुना दफन केलेला सांगाडा होता. सरपंचाचा आधीचा सरपंच. त्याचा मृत्यू नैसर्गिक दाखवला गेला. रामूने वरून ओरडून सांगितलं, खाली हाडं आहेत, कपाळावर मारलेल्या खुणा आहेत. त्या क्षणी सरपंचाने निर्णय घेतला, भरून टाका. माती पडत गेली. रामू ओरडत राहिला, हात वर करत राहिला. गावकरी पाहत राहिले. कोणी थांबवलं नाही. माती पडत गेली. आवाज कमी होत गेला आणि शेवटी फक्त शांतता. त्या दिवशी गावाला पाणी मिळालं आणि एक नाव रजिस्टरमधून गायब झालं.
रामू जाधव अस्तित्वातच नाही. सरपंच मेला तेव्हा कोणी धक्का दिला असं वाटलं होतं. वडाच्या झाडाखाली पडलेला आड्याला, मान मोडलेली, डोळे उघडे. पोस्टमार्टम झालंच नाही, कारण गाव म्हणालं देवाची इच्छा. पण सत्य वेगळं होतं. सरपंच त्या रात्री वटवृक्षाखाली उभा होता. तो एकटाच नव्हता. विहिरीत मरणारा रामू त्याच्या समोर उभा होता. हात मातीने भरलेले, डोळे रिकामी. रामू काही बोलला नाही. त्याने फक्त सरपंचाच्या गळ्यावर हात ठेवला आणि उचललं. दुसऱ्या रात्री घंटा पुन्हा वाजली. यावेळी दोनदा, ज्याचा अर्थ गावाला माहीत होता. दुसरी कबुली. यावेळी नाव होतं गणपतराव देशमुख. तो खुर्चीवर बसताच घामाने निथळत होता. आवाज आला, तू सगळं पाहिलंस. गणपतराव रडायला लागला. मी थांबवायला हवं होतं, पण मी घाबरलो. पेन चालू झालं. घाबरणं कारण ठरू शकत नाही. हवा दाट झाली. गणपतरावाच्या छातीत दाब आला. त्याने मान वर केली आणि त्याला दिसलं, खुर्चीवर कोणीच नव्हतं, पण सरपंच उभा होता. पहिल्यांदा दिसला. जसा जिवंतपणी होता तसाच, पण पाय जमिनीवर टेकत नव्हते. गणपतराव स्मशानाजवळ सापडला, जिवंत, पण त्याच्या हातात माती होती. पंचायत वहीत दुसरं नाव काढून टाकलं गेलं आणि खाली लिहिलं, अजून आहेत. हा आत्मा एकट्या माणसावर नाही, तो पूर्ण गावावर न्याय बसवतोय आणि अजून अनेक नावं बाकी आहेत. त्या रात्री घंटा वाजली नाही. गावात सगळ्यांना माहीत होतं, घंटा वाजली नाही तर सभा रद्द नसते, ती शेवटची असते. पंचायतकडे जाणारी वाट आपोआप भरली. यावेळी फक्त पुरुष नाही, बायका, वृद्ध, कोणीही जिवंत असलेला सुटला नाही. कारण यावेळी सरपंचाने नाव घेतली नव्हती. तो सगळ्यांना बोलवतोय हे सगळ्यांना जाणवत होतं. पंचायतमध्ये खुर्च्या नव्हता, मध्ये टेबल नव्हतं, वही नव्हती. फक्त जमिनीवर माती पसरलेली होती आणि त्या मातीवर गावाचं नाव लिहिलेलं होतं. ती सावली नाही, तो धुसर नाही, तो पूर्णपणे दिसत होता. जसा जिवंत होता तसाच, पण चेहऱ्यावर भाव नव्हते. ना राग, ना द्वेष, ना बदला, फक्त थंडी. तो म्हणाला, आज नावं नाही, आज निर्णय. लोक थरथरले. सरपंचाने बोट विहिरीच्या दिशेने केलं. रामू मेला कारण त्याला मारलं. मी मेलो कारण मला मारलं. पण गाव? तो थांबला. गाव जिवंत राहिलं कारण ते सहमत होतं. लोक ओरडायला लागले, आम्ही काही केलं नाही, आम्ही शांत होतो, आम्ही घाबरलो होतो. सरपंच हसला नाही. तो म्हणाला, मला फक्त तुमच्यापेक्षा सत्ता जास्त आवडत होती, पण तुम्हाला काय आवडत होतं ते आज सांगा.
जर आज पुन्हा विहिरीत कोणी अडकलं तर काय कराल?
क्षणभर शांतता. कोणीच काही बोललं नाही. आणि तेव्हाच गावातलं एक लहान मूल पुढे आलं. सगळ्यांना धक्का बसला. तो मुलगा म्हणाला, भरून टाकू. ते शब्द इतके सहज होते की सरपंचाची नजर थांबली. सरपंच हळूच खाली पाहू लागला आणि मग म्हणाला, मग मी का? लोक बघत राहिले.
मी एकटा नाही. मी फक्त तुमच्या मनातला आवाज आहे, जो आजही तोच निर्णय घेतो.
त्याची आकृती विरघळायला लागली, पण माती जमिनीवरच राहिली. दुसऱ्या दिवशी पंचायत उघडी होती. वही होती. पहिल्या पानावर एकच नोंद होती, गाव हजर. खाली सही होती, कोणाची नाही. सरपंचाचा आत्मा शांत झाला नाही.
तो गेला कारण तो कधीच आला नव्हता. ती एक व्यक्ती नव्हती, तो होता. सत्य मिळाले की माणूस जे बनतो ते.
आणि सत्य माहीत असूनही गप्प राहणारा प्रत्येकजण. गावात आजही रात्री लोक पंचायतकडे जात नाहीत, कारण तिथे कोणी उभा नसतो. पण निर्णय अजूनही तेच घेतले जातात.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.